गाड्या पाठवू नको.
काय सांगाल, कधीपासून उभे आहात, कुठे जायचंय?
ॲक्च्युली मला जायचं आहे सातारला आणि मी इकडे जवळजवळ 2 तासापासून उभा आहे आणि गाडीचं काय अजून काय ठाव ठिकाण आहेच नाही आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे ॲक्च्युली सणावाराला तरी ह्या लोकांनी संप नाही करायला पाहिजे, कारण की सर्वसाधारण जे लोक आहेत जी गावी जातात सणासुदीला, त्यांना खूप सारे चॅलेंजेस येतात, खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचे जे प्रायव्हेटवाले जे आहेत ना, ते प्रायव्हेटवाले 200चे तिथे 400 डबल डबल 3-3 पटीने पैसे मागतात. जर ह्या लोकांकडे जर असते पैसे तेवढे तर त्यांनी कशाला एसटीने प्रवास केला असता. तर तुम्ही कृपा करून हा संप मागे घ्यावा आणि सर्वसाधारण लोकांचा पण थोडासा विचार करा. ठीक आहे, तुम्ही बोलता बरोबर आहे, तुमचा काही प्रॉब्लेम असेल, पण तुम्ही सणासुदीला करू नका. गणपती बाप्पा एवढा मोठा सण आहे, जवळजवळ 60 ते 70% लोक गावी जातात गणपतीला आणि रत्नागिरी सारख्या ठिकाणी किंवा Maharashtra मध्ये सगळ्यात मोठा सण हा गणपती आहे. तर तुम्ही ह्या सणाला जर असं केलं, बाकीच्या वेळी काय करायचं मग लोकांनी? आणि हा माझा मुलगा आहे, 1 तास झालं, 2 तास झालं, कधीपासून त्याने लावलंय, पप्पा गाडी कधी येणार, गाडी कधी येणार, अजून आमची गाडी येत नाही.
काकी, काय सांगाल, कधीपासून उभा आहात?
आम्ही 6 वाजतापासून इथं उभी आहो, 6 वाजल्यापासून.
कुठे चाललंय, कशासाठी चालले आहात?
कुठे जायचं होतं काय?
माणगावला गणपतीसाठी.
आता बस नाही का?
मग आता
काय सांगितलं पण?
बस ना कॅन्सल केलं म्हणजे गावानं बस आली नाही तुमची.
आता काय मागणी आहे?
आ आम्हाला बस द्या, गाडी द्या आम्हाला जायसाठी.
काय मागणी कराल सरकारकडे?
आता गणपतीला तर जाणंच भाग आहे ना. घरी गणपती, घरी कोण नाही आमच्या.
आता दुसऱ्या छोट्या छोट्या गाड्या पण इथून जातात प्रायव्हेट.
अबा ते काय घेतात 400 400 500 रुपये मागतेत. मग आम्ही काय करायचं त्यांनी जाऊन?
RTO ऑफिस जवळ.
काकी, काय सांग, कुठे जायचं होतं तुम्हाला?
हा, चिपळूणला. मला चिपळूणवरनं वेंगुर्ला जायचंय.
मग आता सकाळी किती वाजल्यापासून इथे उभे आहे?
7 वाजल्यापासून.
बस आहे?
नाही, गेल्या बसी माझ्या आधी.
काय सांगाल मग सरकारला, काय सांगाल बस यायला?
बस यायला पाहिजे. आम्हाला बस नको, मग कुठे जाणार आम्ही?
आता गणपती आहे, कोकणातच जाताय बोलताय, नेमकं म्हणजे
हो हो, गणपतीसाठी.
काय काय सांगाल, कधी
7 वाजल्यापासून आम्ही उभं आहे इथे, पण एसटीची तिकीट काढले पण काही एसटीची काय भरोसाच नाही असं झालंय.
आता एसटीचा संप चालू आहे, एकंदरीत तुम्ही सरकारला काय मागणी कराल?
आणि सरकारला मागणं म्हणजे गणपती वेकेशन सोडून तुम्ही दुसऱ्या ठिकाणी म्हणजे दुसऱ्या वेळेस आंदोलन केलं तरी चालेल, पण आता गणपतीला सर्वांना गावाला जायचंय, मग सगळ्यांचे प्रॉब्लेम होत होतात असं होतं.
खाजगी ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून
मग आता डबल चार्ज ती लोक लावतात ना खाजगीनं जायचं म्हणलं तरी पण. आता आमची 6:45ची मुंबई सेंटरवरनं सुटणार होती, 8:20ला वाशी हायवेला येणार होती बस, अजून काही बस आलीच नाही.
काय मागणी कराल सरकारकडे?
काय मागणी करायचं त्यांचं त्यांना कळायला हवं, काय मागणी करायचं. हा रिफंड देऊन आम्हाला गाडी, आम्ही सातारपर्यंत पोहोचणार कसे? गणपती आता 2 दिवसाच्या तोंडावरती आले गणपती.